साकी बाबा कदम प्रकरण चार. मैदान माणसांनी फुललं होतं. चिक्कार गर्दी दाटली होती. कालपर्यंत हा श्याम सरदेसाई कोण हे बहुसंख्य पुणेकरांना ठाऊक नव्हतं. पण आज ज्याच्या त्याच्या तोंडी श्यामचं नाव होतं. कोण हा श्याम? याच्या हस्ते सर्कसचं उद्घाटन का होतंय? त्याचा सर्कस प्रवेश म्हणजे काय? असे नाना प्रकारचे तर्कवितर्क केले जात होते. लोकांच्या हुंडी लोकांच्या झुंडी तंबूच्या दिशेनं चालल्या होत्या. तंबूच्या मागं प्रज्वलित झालेला सर्चलाईट मैलच्या मैल अंधाऱ्या अंतराळात घुसत होता. मधून मधून तो चोहीकडे फिरत होता. साऱ्या पुण्याचं लक्ष वेधून घेत होता. सर्कसविषयी जिज्ञासा आणि उत्कंठा वाढवीत होता. The great red Indian सर्कसचा बँड बँड ताफा विख्यात होता. डफरीन नावाचे अँग्लो इंडियन गृहस्थ बँडमास्तर म्हणून सर्कसबरोबर गेली पंधरा वर्षे फिरत होते. प्रत्येक खेळाच्या अन कसरतीच्या वेळी कोणते सूर निर्माण करायचे हे डफरीन मास्तरांनी खूप अभ्यासानं आणि अनुभवानं ताफ्याच्या अंगवळणी पडलं होतं पाडलं होतं. डफरीन मास्तरांच्या मार्गदर्शनाखाली बँड वाजू लागला की कसरतपटूंना काम करायला हुरूप येई आणि त्यांच्या हालचाली तालबद्ध आणि सुरेख वाटत. अत्यंत कठीण अशी तोल सांभाळायची तारेवरची कसरत सुरू झाली की डफरीन मास्तर स्वतः ड्रमवर तडतडतड असा आवाज काढीत राहायचे. त्यावेळी खेळातला कसोटीचा उच्चांक गाठायचा क्षण येऊन ठेपे तेव्हा ही तडतड थांबायची आणि खणखण थाळी वाजायची. त्यावेळी प्रेक्षक रोखून धरलेले निश्वास सोडायचे. केवळ कसरतीच्या वेळेपुरतंच बँडचं महत्त्व वाटे असं नव्हे, तर वाघसिंहादी श्वापदांच्या कामाच्या वेळी देखील डफरीन मास्तर आपली आयुधं सरसावून बसत. क्लॅरोनेट आणि इलेक्ट्रिक गिटार वाजू लागे आणि त्याच्या तालावर श्वापदं निमूटपणे काम करीत. तंबू माणसांनी गच्च भरला. एकही खुर्ची शिल्लक राहिली नाही. खास निमंत्रणासाठी ठेवलेल्या वेताच्या सोफासेटवर मात्र दोन जागा शिल्लक होत्या. अच्युतन गोपाळराव आणि राधाबाईंना घेऊन मुख्य प्रवेशद्वाराजवळ आले तेव्हा प्रोप्रायटर रामय्या आणि नंदिनीताईंनी त्या दोघांचं हात जोडून स्वागत केलं. राधाबाईंना त्यांनी अग्रभागी असलेल्या सोफासेटजवळ आणून बसवलं आणि मोठ्या विनयानं त्या म्हणाल्या, तुमच्या श्यामच्या अंगी विलक्षण कौशल्य आहे. आता तो आमच्यात आलेला आहे. लवकरच एका भारतीय कसरतपटूचं आणि पशुशिक्षकाचं नाव साऱ्या जगात होईल. राधाबाईंना काहीच बोलता येईना. त्या जमलेल्या अफाट जनसमूहाकडं व दिव्यांच्या झगमगाटानं सुशोभित केलेला सर्कसचा गाभारा पाहून त्या स्तिमित झाल्या होत्या. गोपाळरावांना प्रोप्रायटर रामय्या काही माहिती सांगत होते. सर्कसचे मालक आणि मालकीण इतक्या अदबीनं ज्यांच्याशी बातचीत करतायत ही मंडळी कोण याची चर्चा मागील खुर्च्यांवरची माणसं करीत होती. रामय्या आणि नंदिनीताई काही कामासाठी बाहेर आले. गोपाळराव ओळखीचं कोण दिसतं का म्हणून मान उंचावून पाहत होते आणि खरंच त्यांची मान आज उंचावली होती. मागच्या बाजूला खुर्च्यांच्या शेवटच्या रांगेत कोर्टातली काही कारकून मंडळी बसली होती. आपला सन्मान पाहायला आपले सहकारी हजर आहेत हे पाहून गोपाळरावांना आपण बसलो आहोत ते एक स्थान एकदम उंचावल्याचा भास झाला. आजपर्यंत ज्या श्यामला हातचं वाया गेलेलं कार्टं या शब्दात संबोधलं होतं त्या श्यामनंच आज त्यांची शान वाढविली होती. बँड वाजायचा थांबला. घंटा खणखणली. प्रोप्रायटर रामय्या दुसऱ्या टोकाचा सॅटिनचा लाल पडदा बाजूला सारून मध्यभागी आले. काळा टेरलिनचा सूट घातलेला आणि गळ्याला लाल रंगाचा बो बांधलेला श्याम त्यांच्या मागोमाग ऐटीत येत होता. मध्यभागी एक टेबल होतं. टेबलावर प्रोप्रायटर रामय्यांच्या दिवंगत पिताजींची तस्वीर होती. लाऊडस्पीकरसमोर उभं राहून प्रोप्रायटर रामय्यांनी बोलायला सुरुवात केली. पुणेकर रसिक बंधू भगिनींनो, आज आमच्या सर्कसचं उद्घाटन तुमच्याच पुण्याचे श्याम सरदेसाई हे करतील. उद्घाटनानंतर ते स्वतः आमच्या सर्कसमध्ये दाखल होणार आहेत. सर्कस हा सर्वांच्याच आवडीचा विषय, पण सर्कसचं वेड घेणारे मात्र समाजात अगदी विरळा. अशाच एका सर्कसवेड्या तरुणाची अन आमची नुकतीच ओळख झाली. त्यांची या जीवनावरची श्रद्धा अन ओढ आमच्या निदर्शनास आली आणि आम्ही त्यांना आमच्यात सामील करून घेण्याचा निर्णय घेतला. श्याम सरदेसाई यांनी नारळ फोडावा ही विनंती. त्यांनी श्यामकडं पाहिलं. श्यामनं ती विनंती मान्य केली आणि त्यानं नारळ फोडला. ट्रेमधला फुलांचा हार रामय्यांच्या वडिलांच्या प्रतिमेस घातला. त्यानंतर ट्रेमधला दुसरा हार प्रोप्रायटर रामय्यांनी स्वतः श्यामच्या गळ्यात घातला. वार्ताहर भाषणे टिपून घेत होते. कॅमेरेवाले फ्लॅश टाकीत होते आणि त्यावेळी सर्कसचा तंबू टाळ्यांच्या गजरांनी कंपायमान झाला होता. त्यानंतर प्रो प्रोप्रायटर रामय्या माईकजवळ येऊन म्हणाले, श्याम आता आपल्या श्वानसंचाचा खेळ सर्वप्रथम करून दाखवतील. मध्यभागीचे टेबल, फोटो सारं कसं पटकन आत नेलं नोकरांनी. श्यामनं आपला चाबूक कडाडला. पाच कुत्री रिंगणात आली. डफरीन मास्तरांनी बँड सुरू केल्यानं आज श्यामला तोंडानं ढारटाम करण्याची गरज नव्हती. Deccan Queen, ball dance, shake hand, संगीत रुमाल ओळखणे हे श्यामचे कुत्र्यांचे खेळ आज अतिशय बहारीचे वठले. शेवटी श्यामनं खेळ संपला तेव्हा चाबूक हातात धरून प्रेक्षकांना अभिवादन करणारी रिंगमास्टरची जी पोज घेतली तिला तोड नव्हती. पुन्हा एकदा टाळ्यांचा गजर. राधाबाई आणि गोपाळरावांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. त्यानंतर सर्कसच्या प्रयोगाला सुरुवात झाली. प्रथम झोल्यावरची कामं झाली. एका झोल्यातून एका झोल्यावरून दुसऱ्या झोल्यावर लिलया झेपा घेणारे घट्ट रंगीत सॅटिनचे कपडे घातलेले कसरतपटू फुलपाखराप्रमाणे हवेत तरंगत असल्याचा भास होत होता. बँड वाजत होता. हवेत उलट्यासुलट्या गोलांट्या मारीत कसरतपटू प्रेक्षकांना थक्क करून सोडत होते. काम संपताच त्यांनी खाली तणावून बांधलेल्या जाळीवर उड्या घेतल्या. ते काम संपलं. नंतर रेशमी तंग चड्डी आणि तसलाच ब्रेसियर घातलेली जपानी साकी आली. ती उलट्या उड्या घेतच. जमिनीला हात न टेकता ती सुदर्शन चक्रासारखी भिंगरी उड्या घेत आली. रेशमासारखे सुळसुळीत केस अतिशय आकर्षक दिसत होते. त्यानंतर ती एका अरुंद टेबलावर चढली. उभे राहून वाकली ती उलटी. दोन्ही पायांमधून तिनं डोकं वर काढलं. नंतर ती मयुरासनासारखी दोन हातांवर उभी राहून पायांची कसरत करू लागली. तिचे सारे अवयव इतके लवचिक होते की हिच्या शरीरात अस्थी आहेत की नाहीत याची शंका यावी. डाफरीन मास्तर या कसरतीच्या वेळी व्हायोलिन वादकाला हातवारे करून सूचना देत होते. तंबूतले सगळे दिवे घालवले होते. एक लाल रंगाचा प्रखर झोत वरून साकीच्या टेबलाभोवती पडला होता आणि साकीची हालचाल उमलणाऱ्या कमलाच्या कळीसारखी होती. प्रेक्षकांनी उत्स्फूर्त टाळ्या वाजवल्या. त्यानंतर चौदा मुली एक चाकी सायकलीवरून आल्या.
प्रत्येकीच्या कपड्याचा रंग निराळा निराळा. अवयव कसे घोटीव, पिळदार आणि बांधेसूद. त्यात केरळच्या कुरळ्या केसांच्या कृष्णवर्णीय होत्या. रंगात पीतवर्णीय झाक असलेल्या बंगाली होत्या. तशा हसऱ्या कणखर हाडापेरांच्या महाराष्ट्रीय तरुणीही होत्या. पटापट हात धरून त्यांनी साखळी केली. साखळीतून एकामागून एकीनं येऊन विळखा घातल्यासारखं केलं आणि नंतर भिंगरीसारख्या ओळीनं फिरत राहिल्या. जसं काही सप्तरंगी इंद्रधनुष्य जणू काही सप्तरंगी इंद्रधनूचं कंकण गतिमान होऊन रिंगणात फिरत होतं. याही प्रयोगाला डफरीन मास्तर आपल्या संगतीनं चैतन्याचा उजाळा चढवीत होते. त्यानंतर अचूक नेमबाजी करणारं फ्रेंच जोडपं आलं. मारिया आणि अँटोनियो. मारियानं मेणबत्त्याची प्रज्वलित वात विझवली तर अँटोनियोनं तिच्या डोक्यावर ठेवलेलं लिंबू तिच्या केसाला देखील धक्का न लावता उडवलं. याच जोडप्याचा चाकूफेकीचा कार्यक्रम बहारीचा झाला. मारिया एका मोठ्या लाकडी फळ्यासमोर हात पसरून उभी राहिली. त्यावेळी तिनं अंगात फक्त तंग चड्डी व जरीची वेलबुट्टी काढलेली ब्रेसियर घातली होती. जवळजवळ विवस्त्र असल्यासारखी मारिया लालबुंद दिसत होती. सोनेरी केसांची ही विदेशी अप्सरा चाकूफेकीत जखमी तर होणार नाही ना, ही शंका अनेक प्रेक्षकांना भेडसावीत होती. पण नाही. अँटोनियो फुटभर लांबीचे टोकदार चाकू सहजगत्या तिच्या शरीराभोवती फेकत होता. चाकू खचकन फळ्यात घुसून बसत होते. मारियाच्या सर्वांगाभोवती चाकू घुसले आणि मारिया या शस्त्रांच्या कड्यातून सुखरूप बाहेर आली. तेव्हा टाळ्यांचा कडकडाट झाला. मारिया आणि अँटोनियो प्रेक्षकांना अभिवादन करून परतले. वाघाच्या कातड्याचे त्रिकोणी जॅकेट घातलेल्या इटालियन सँडो सॅम्युअल यानं पाच हजार पौंडांचे वेटलिफ्टिंग करून दाखवलं. त्यानं एक मोठी लाकडी तुळई खांद्यावर घेतली. तुळईला दोन्ही बाजूला बारा बारा माणसं लोंबकळली तरी सँडो यात काय आहे अशा आविर्भावात हसतच उभा होता. त्या भीमावतारी इटालियन पुरुषानं खरोखरच सर्वांना अवाक करून सोडलं. मघाची ती साकी परत आली. यावेळी ती आल्या आल्या तारेवर चढली. पायानं कपबशा उडवून त्या डोक्यावर रचायच्या. अशा एक दोन नव्हे तर सहा साकीनं प्रथम बशी उडवून उच अचूक डोक्यावर बसवली. मग कप, मग पुन्हा बशी, अशी एकामागून एक कपबशी साकीच्या डोक्यावर रचली जात होती. ड्रम आणि थाळी यांचं खेळाचं कौशल्य.
व्यक्त करणारं संगीत चालू होतं. साकीने सहाही कपबशा डोक्यावर रचल्या आणि शेवटच्या कपात तिनं जेव्हा चमचा एका पायानं उडवून अचूक ठेवला तेव्हा तिच्या कौशल्याचा उच्चांक झाला होता. खणखण थाळी वाजली आणि त्याबरोबरच टाळ्यांचा गजर झाला. त्यानंतर दोन मुली आल्या. त्यांपैकी एक झोल्यावर चढली आणि पायावर लोंबकळू लागली. तिनं तोंडात एक चकती भरली. त्या चकतीला साखळी बांधली. त्या चकतीला साखळी बांधली होती आणि त्या साखळीच्या दुसऱ्या टोकाला एक चकती होती. ती दुसऱ्या मुलीनं तोंडात धरली आणि ती लोंबकळून फिरू लागली. तिचा पांढरा शुभ्र फ्रॉक हवेनं प्रसरण पावला आणि हवेत तरंगू लागला. तोंडातली चकती निसटली की संपलंच. या प्रयोगाला खाली जाळी देखील नव्हती. पण या खेळाच्या दोन्ही या पण या खेळाच्या वेळी रामय्या आणि इतर त्यांचे सहकारी खाली उभे होते. चकती निसटलीच तर प्राणावर बेतू नये यासाठी मग हियावाथानं घोड्यांचे खेळ करून दाखवले. रस्त्यावरून पळावं इतक्या सहजतेने तो एका धावत्या घोड्यावरून दुसऱ्या घोड्यावर जात होता. घोडे पळत होते आणि हियावाथानं रेड इंडियनचा आपला वेश चालत्या घोड्यावर बदलून सूट चढवला. पुण्यातल्या प्रेक्षकांना तो खेळ फार आवडला. संध्याकाळी रस्त्यावरून चालतानाही आताशा तरुण पोरांचा तोल जाऊन येणाऱ्या जाणाऱ्या पोरींना ते थडकत होते आणि इथं हा गृहस्थ दोन्ही हात सोडून नाना प्रकारचे खेळ करून दाखवत होता. वाघसिंहाचे पेटारे त्यानंतर आले. यावेळी मधल्या रिंगणाभोवती लोखंडी जाळी उभी करण्यात आली. रिंगमास्टर आणि पशुशिक्षक अशी दुहेरी भूमिका बजावणारे ते नंजाप्पा काळ्या सुटात अवतरले. एका हातात चाबूक आणि दुसऱ्या हातात लंब काठी होती. काठीनं ते वाघाला डुसण्या देत होते आणि वाघ गुरगुरू लागला की चाबकाचा फटकारा वाजवून त्याला गप्प करीत. वाघांना निरनिराळ्या स्टुलावर स्थानापन्न करून त्यांनी रिंगणात सिंह घेतले. नंतर पिरॅमिड केला. वाघाच्या पाठीवर पाय ठेवून सिंह उभा राहिला. सिंहाच्या व वाघाच्या पाठीवर पंजे ठेवून जॅग्वार काळा वाघ उभा राहिला. सर्कसचे सर्व प्रयोग मोठ्याने सर्कसचे सर्व प्रयोग मोठ्या आस्थेने पाहणाऱ्या श्यामला नंजाप्पाच्या ठिकाणी आपली स्वतःची प्रतिमा दिसू लागली. त्यानंतर दोन मुलींनी हातात रंगीत छत्र्या घेऊन तारेच्या विरुद्ध बाजूने येऊन तार ओलांडली. त्यावेळी रबराचं भलंमोठं नाक लावलेला, पिठासारखे तोंड रंगवलेला खालचा विदूषक ओरडत होता, ए पोरींनो, पाय मोडून ससूनमध्ये पडायचं आहे का? दुसरा विदूषक म्हणाला, अगं ए बयांनो, लंगड्या झालासा तर लगीन कसं होणार? यावर मध्यमवर्गातल्या प्रेक्षकांत एक हास्याची लकेर उठली. शेवटी मृत्युगोलात फटफटी फिरवण्याचा प्रयोग झाला. एका गोलात दोन माणसं उभी आडवी गतिमान होऊन फेऱ्या काढत होती. जरा कुठं नजरचूक झाली की मरणच. यावेळी मात्र डफरीन मास्तरांच्या बँडच्या ताफ्याला सुटी असे. बाजूला तंबूबाहेर जाऊन त्यांनी सिगारेटी शिलगावल्या. शेवटी मॅनेजर अच्युतन यांनी प्रारंभीच्या खेळाला उपस्थित राहिल्याबद्दल पुणेकर रसिक प्रेक्षकांचे आभार मानले. जनगण होऊन कार्यक्रम संपला. राधाबाई आणि गोपाळराव ऑफिसमध्ये आणण्यात आलं. राधाबाई आणि गोपाळरावांना ऑफिसमध्ये आणण्यात आलं. रामय्यांनी त्यांना श्यामबद्दल आपल्या आकांक्षा किती उंच आहेत हे सांगितलं. नंदिनीताईंना राधाबाई म्हणाल्या, बाई, माझा एकुलता एक मुलगा तुमच्या स्वाधीन करते आहे. सांभाळा त्याला. तुम्ही त्याची बिलकुल काळजी करू नका. तुम्ही त्याची बिलकुल चिंता करू नका. श्यामला मी कधीही अंतर देणार नाही. आमच्या कुटुंबियांपैकीच एक अशा भावनेनं वागेन त्याच्याशी. बघा, आता तुम्हीच त्याचे रक्षण करते. राधाबाईंना गहिवरून आलं होतं. अच्युतन त्यांना परत गाडीतून पोहोचते करून आले. पुण्यातला सर्कसचा मुक्काम संपला. तंबू गुंडाळला गेला. फर्निचर इत्यादी सामान ट्रकमध्ये चढलं. शिकारखाना रवाना झाला. आले तसे हत्ती, उंट, घोडे खुश्कीच्या मार्गानं रवाना झाले. शेवटी श्याम आई वडिलांचा निरोप घेण्यासाठी घरी आला. सारी पेठ घरासमोर जमा झाली होती. शेजारी पाजारी भरल्या डोळ्यानं श्यामची ताटातूट पाहत होते. राधाबाई आईचं हृदय होतं ते. डोळ्यांची धार कसली ती थांबलीच नव्हती. पण अनेक खस्ता खाल्लेले, व्यवहारी जगात रुळलेले गोपाळराव देखील डोळ्याला रुमाल लावून उभे होते. श्यामनं दोघांचे चरण स्पर्शून त्यांचा आशीर्वाद घेतला. आई, बाबा, येतो मी. गाडी निघून गेली. पंतांच्या गोटाजवळचं चैतन्यच निघून गेलं. प्रकरण चार येथे समाप्त. साकी बाबा कदम.